तेजस मिस्त्री यांना या ठिकाणी बोलवलं आणि जसं ज्या गोष्टी आपल्याला पाहिजे होत्या त्या गोष्टी त्यांनी निश्चित दिलेल्या आहेत आणि निश्चित त्या माझ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचल्या आहेत. आता तुम्हाला जो मार्ग त्यांनी दाखवला आहे त्या मार्गावर तुम्हाला चालायचं, म्हणजे तुमची मेहनत तुम्हाला सगळ्यांना करायची आहे, बरोबर ना? सगळं त्याने जो साचा त्यांनी आपल्याकडे दिलेला आहे, म्हणजे गाणी कशी बनवायची, एका चालीतून सेम चाल घेऊन दुसरं गाणं कसं बनवायचं, किंवा जे काय त्यांनी सांगितलं ते खूप मोलाचं मार्गदर्शन त्यांनी आपल्याला केलेलं आहे आणि याच्या पुढे त्या मार्गावर आपल्याला चालायचं आहे. या ठिकाणी आमचे कृष्णा काळवे बुवा, अतिशय सुंदर गोड असा आवाज असणारा आमच्या या सिंधुदुर्गातील व्यक्तिमत्व, मला सुद्धा गुरुस्थानी मानणारा असं ह्या कलावंत आहे. एकदा जोरदार त्यांच्यासाठी आपल्या टाळ्या पाहिजे. अनेक नामवंत कलाकारांची या ठिकाणी हे पदस्पर्श झाले. या ठिकाणी घागबुवांची आठवण मुद्दा म्हणून अशी केली, कारण आयुष्यातली पहिली बारी जेव्हा म्हणजे सुरुवात आमची बारीची केली तेव्हा त्यांची बारी आणि मी, आम्ही दोघांनी रामनगरला बारी केली, तिथून माझ्या या प्रवासाला सुरुवात झाली. काही कारणानिमित्त मग सांगितलं ना की चांगले चांगले कलावंत आहेत की ज्यांना वेळ नाही मिळत, सगळ्या गोष्टीमुळे मागे राहिले. असा एक सुंदर कलावंत आमचा, अतिशय गोड आवाज आणि परशुराम पांचाळबुवांची आठवण करून देणारा आवाज आहे आणि असा आवाज तो मागे राहिला. आणि एक वाटचाल असते प्रत्येकाची, शेवटी एक भाग्यात काही गोष्टी असाव्या लागतात त्या सुद्धा. आणि पुन्हा माझ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी सर्व माझे गावावरून आलेले महाबळेश्वर, पुणे या ठिकाणी आलेल्या सगळ्या माझ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतोय भावी वाटचालीसाठी. आपल्याला शिकायचं आहे, अजून खूप जरा शिकायचं आहे, त्यामुळे प्रत्येकाने आपला वेळ म्हणजे भजनाला आपण वेळ देतो ना मंदिरात, तो देवासाठी वेळ काढायचा असतो आपल्याला. मग सांगितलं ना देवाचं कार्य, मग देवासाठी वेळ काढा. असं म्हणतं की देवाचे द्वारे उभा क्षणभरे तेणे मुक्तीचारी साधियला, असं माऊलींनी सांगितलंय. पण ते कशासाठी सांगितलं की देवाला तो क्षण, एक क्षण असतो तो त्या भगवंताच्या चरणापाशी द्यायचा असतो. पण आता इथे एक क्षण आपण वापरून चालणार नाही, इथे आपल्याला वेळ द्यावा लागतो. क्षण आणि वेळ खूप फरक आहे त्याच्यामध्ये. मग इथे आपल्याला वेळ द्यायचा तो भगवंतासाठी. आतापर्यंत झालं राहू दे तिथपर्यंत, ह्याच्या पुढे तरी ह्या गोष्टी लक्षात ठेवा की हा वेळ देतोय मी तो माझ्या देवासाठी देतोय की ज्याने मला या ठिकाणी जन्माला घातलंय, त्या भगवंतासाठी मला काहीतरी वेळ द्यायचा, तोच वेळ तुमच्या रियाजासाठी वेळ असेल, हे फक्त लक्षात ठेवा. आणि याच्या पुढचा वाटचाल आपल्याला या ठिकाणी करूया आपण.
तेजस मिस्त्रीची आवाज काढण्याची पद्धत बघितली का सगळ्यांनी? नोटीस केला का तुम्ही? बिलकुल ताण देत नाही आहेत ते, बिलकुल त्यांनी ताण नाही आवाजाला दिलाय, अगदी सहज आवाज ते लावतात. त्याची पद्धत लक्षात ठेवा. ह्या गोष्टी आपल्याला आत्मसात करायच्या आहेत. या जन्माचे सार्थक करण्या, या जन्माचे सार्थक करण्या, या जन्माचे सार्थक करण्या, सन्मार्गाने चला, सन्मार्गाने चला, या हो शरण गुरु, या हो शरण गुरुरायाला, या हो शरण गुरुरायाला.
शिक्षणाबरोबर जे आपल्याला भजनाचं शिक्षण आहे, त्याबरोबर चांगलं काय वाईट काय हे सुद्धा गुरुनी आपल्या विद्यार्थ्यांना द्यावं. कारण आता एक कलियुग आहे, कलियुगामध्ये ह्या गोष्टी वाईट त्या गोष्टी होतात आणि त्यातून तारणारा हा गुरु सद्गुरू असतो आपला. आणि आपल्या विद्यार्थ्यांनी, तो मोठा असतो ते लहान असतो, तो मनुष्यच आहे नाही का, पण आपला विद्यार्थी कुठे बाहेर जाऊ नये, चुकीचं काय त्याच्या हातून घडू नये. जसे आई वडिलांना असं वाटतं ना की माझा मुलगा माझी मुलगी कुठेतरी चुकीच्या मार्गावर जाऊ नये, जी तळमळ असते आई वडिलांची ना, ती तळमळ गुरुची सुद्धा असावी लागते नाही काय. म्हणून काय म्हणते बघा, भले बुरे दाखवूनी देती, भले बुरे दाखवूनी, सन्मार्गाची वाट दाविती, सन्मार्गाची वाट दाविती. अज्ञानाची भिंत पाडूनी, अज्ञानाची भिंत पाडूनी, दाविती ज्ञानाला, दाविती ज्ञानाला. जीवन नौका भवसागरी, जीवन नौका भवसागरी, गुरु सुरक्षित नेई किनारी, गुरु सुरक्षित नेई किनारी. गुरुमंत्राची तारक ठरतो, गुरुमंत्राची तारक ठरतो, नित्य मानवाला, नित्य मानवाला.
देवाधि देवाधि गुरुमानावा, देवाधि गुरुमानावा. देवाधि गुरुमानावा. बघा, म्हणजे गुरुचं स्थान काय, गुरुचं महत्व, गुरुचं स्थान काय की देवा अगोदर गुरु मानावा, नाही का? असं संत महंतांनी या ठिकाणी लिहून ठेवलेलं आहे सगळ्या गोष्टी. मग गुरुची ताकद किती आहे त्याच्यातून त्याचा नाही का? कारण गुरु थोर का देव थोर म्हणावा असा अभंग सुद्धा आहे, नाही का? म्हणजे एक वेळा देव जर कोपला तर गुरु तुम्हाला नक्कीच वाचू शकतो, तेवढी ताकद गुरुजवळ आहे. काय म्हटलंय? देव जर कोपला तर वाचवणारा गुरु आहे, पण जर गुरु जर कोपला तर वाचवणारा देव सुद्धा नाही आहे, लक्षात ठेवा. कारण म्हणून ही गुरुची महत्व आहे. म्हणून आपण मग सांगितलं जे शिकतोय तेवढं शिकत जायचं, जेवढा मिळेल तो वेळ भगवंताचा आहे तेवढा वेळ आपल्याला द्यायचा आहे. अजून खूप शिकायचं. बुवाने मगाशी ते सांगितलं की काही लोक सांगतात की बुवा आम्हाला तुमच्यासारखे शिकायचं आहे, तुमच्यासारखा आलाप करायचा आहे. मी याच्यापेक्षा नेमकं उलटं सांगेन, तुम्ही माझ्यापेक्षा शिका, तुम्ही माझ्यापेक्षा शिका, माझ्यापेक्षा हुशार व्हा. कारण आणि होतच असं आहे, होतच. कारण गुरु शिष्य ही परंपरा, जर गुरु जर श्रेष्ठ असता तर ही परंपरा चालली नसती, कुठं तर तिथेच खंडित झाली असती, नाही का? म्हणून गुरुपेक्षा शिष्य हा सवाई असतो, गुरुपेक्षा चेला हा सवाई असतो. म्हणून ही परंपरा आहे, ही परंपरा आपली टिकलेली आहे. म्हणून आपल्या सुद्धा ह्या परंपरेचे आपण सुद्धा पाईक आहोत, म्हणून ही परंपरा आपल्याला पुढे टिकवायची आहे. या दृष्टिकोनातून एवढं एवढं झालं, एवढी वर्ष एवढं विसरा, डोकं अगदी शांत करा, डोक्यातून नको ते विचार बाहेर काढा आणि शिक्षणाकडे जास्तीत जास्त आपण लक्ष देऊया. आणि पुढच्या वाटचालीला आपल्याला सगळं जेवढं करता येईल तेवढं चांगलं या समाजासाठी करूया, या संप्रदायासाठी करूया. काय म्हणतो बघूया. देवाधि गुरुमानावा, चरणी त्या विश्वास असावा, चरणी त्या विश्वास असावा. स्वरूप अवघ्या तीर्थाचे, स्वरूप अवघ्या तीर्थाचे, गुरुच्या चरणाला, गुरुच्या चरणाला. देवाधी गुरुमाना, देवाधी गुरुमाना, चरणी त्या विश्वास असावा, चरणी त्या विश्वास असावा. स्वरूप अवघ्या तीर्थांचेही, स्वरूप अवघ्या तीर्थांचेही, गुरुच्या चरणाला, गुरुच्या चरणाला. गुरुप्रसादे होईल तृप्ती, गुरुप्रसादे होईल तृप्ती. परमानंदाची प्राप्ती, परमानंदाची प्राप्ती. रात्रंदिवस सुशील स्मरतो, रात्रंदिवस.
पुंडलिका वरदे. श्री ज्ञानदेव. श्री पंढरीनाथ. श्री गुरुदेव. बजरंग. छत्रपती शिवाजी. धर्मवीर संभाजी.